रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आता बघा, आता चार वाजायलेत. आत्ता इकडे दुसऱ्या डोंगरात आला. इथं आता आपल्याला अपुमारीचा पाला गावसाला. ह्या काही असे पानं आहेत, असे पानं आहेत आणि असा येल राहतो. नवीन माणसाला पण ओळखायचे असे ते असे पानं बघा, हे अपुमारीचे पानं कवळे असे आहेत. बघा, हे कवळे पानं असे आहेत आणि निबर पान बघा असं राहतं आहे. हे असं एवढंच पान आहे. ह्याच्यामधून एक चकली होती की अपुमारीचे पानं आणि गारुडेल, दुसरा एक आहे त्याला गुडमार म्हणतात. गुडमार बी चांगला आहे. आता बघा इथं किती येलं, तुम्हाला मोठा येल दाखवतो. आता पाला काढणार आहे मी. हो का, हो का, ही सगळा ते झाडावरती अपुमारीचा पाला आहे सगळा. ते इथं मी कडेला थोडं काढून घेणार आहे. तरी अपुमारीचा पाला म्हणजे शुगरवर चालतो हे काय सांगायची गरज नाही कोणाला. ज्यांना शुगर आहे ते अगोदर ती माझ्या आधी तीच सांगते तर पाड्या अपुमारीचा पाला शुगरवर चालतो आहे. तर ह्याचा एवढा बोबाटा झालेला आहे ते कुणी बी शुगरवर खातं आहे. पण शुगरवर बी झाले तरी कुठलं कुठलं जरी झालं तरी एकच वनस्पती जास्त दिवस खायची नसते, ही बी तेवढंच खरं आहे. तर हे अपुमारीचा पाला आहे बघा. ह्याला बऱ्याच ठिकाणी गुडमार म्हणतात. गुडमार म्हणतात म्हणजे हिंदीमधून म्हणतात आणि अपुमारीचा पाला मराठीमधून म्हणतात. ते असे पान आहेत बघा. हे हे कवळे पान आहेत, हे असे हे निबर पान आहेत. हे असे झाडावर कुठे बी येल येतो आणि खालून ह्याच्या द्वारण्या राहतात. ही द्वारण्या अशा वरी चाललेल्या राहतात. तर बघा सगळ्या द्वारण्या आहेत. ही सगळा येडा ह्या अपुमारीने टाकलेला आहे. तर एवढी अपुमारी. अपुमारीला काय करायचं शुगरसाठी, तर ह्याची आपले जेवढे तंबाखू खाता तेवढे तंबाखू एवढा इडा घ्यायचा आणि रोज सकाळी आमुष्यापोटी खायचा. शुगरला वरचीवर वरचीवर कमी करते. आणि तुम्ही एक पान जरी खाल्लं तर तुमच्या तोंडाला येळभर चव राहत नाही. काही बी खाल्लं तरी माती खाल्ल्यासारखं लागतं. ह्याचं दुसरी एक टेस्ट म्हणजे हे आहे, जर गुराळामध्ये जर तो एक मुठभर पावडर टाकली तर गुळ सगळा बेकार होतो. म्हणजे गोडपणा मारतो ह्याची, थोडक्यात गोडी मारण्याची ताकद आहे ह्या वनस्पतीमध्ये, म्हणून ह्याला अपामारी म्हणते. तर ही अशी अपुमारीचं येलच आहे. त्याच्यामुळे आता ही असा पाला गावसाल्या म्हणून मला व्हिडिओ काढावा. हे बघा असे हे आप हो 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 रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटेचं बटन दाबा. शुगर कुणी आहे मला तर त्याला ही व्हिडिओ अवश्य अवश्य पाठवा. शुगर ना शुगर हे माहिती ना माहिती, तसं शुगर बी कमी होत चालते. रामकृष्ण हरी आयुर्वेदिकमध्ये सगळे जर बघितल्याबद्दल स्वागत आहे.